आज आपण मोदक करणार आहोत, तर खसखस भाजून घेऊयात. याच्यामध्ये आता आपण तूप टाकून घेऊ आणि ओलं खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यात टाकून घेऊयात. खोबरं आपण एक ते दोन मिनिट चांगलं परतून घेऊयात. आहे तीन वाटी खीस, त्याच्यासाठी मी गूळ दोन वाटी घेतलेला आहे. मोदकचं सारण परतताना गॅस एकदम बारीक गॅसवरतीच सारण परतायचं, नाहीतर मग सारण खाली लागतं. असे मनुके टाकून घेते, असतील तर टाका, नसतील तरी नाही टाकले तरी चालतील. तसं मीठ टाकून घेते. याच्यावर आपण झाकण ठेवू, म्हणजे खोबरं पण मस्त शिजल आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा. एक टीस्पून विलायची पावडर टाकून घेऊयात. ओलं खोबरं मिक्सरला बारीक केलं ना, हे खोबरं शिजतं पण चांगलं गुळामध्ये आणि मोदक खाताना असं कचकच करत नाही, त्याच्यासाठी सारण चांगलं शिजवून घ्यायचं अगोदर. आता फणसाचे मोदक कर करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी फण फणसातल्या बिया काढून याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. हे आता आपण याच्यात टाकून घेऊयात. हे पहा, सारण छान तयार झालेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. आपल्याला आता मोदकाची पारी बनवायची ना, त्याच्यासाठी मी एक वाटी दूध ओतून घेत आहे आणि एक वाटी पाणी. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेऊ. तीन चमचे साखर टाकलेली आहे. तर विरघळून घेऊया त्यात आपण. याच्यामध्ये ना अर्धा चमचा आपण तूप टाकून घेऊयात. पारीला चकाकी पण येते आणि पारी एकदम मऊसूत होते. आपण आता याच्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. आता दुधाला पण उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये आपण आता रवा टाकून घेऊयात. याच्या गाठी होऊन द्यायच्या नाही, पटकन एकदम मिक्स करून घ्यायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा. ठेवून घेऊयात. झालेलं आहे, आपण याला वाफ आणलेली. आता स्मॅशरने बारीक करूया त्याला, म्हणजे चांगलं मऊ पण होतं आणि मोदक करताना पारी तुटत नाही. हे पीठ गरम आहे तोपर्यंत त्याला झाकून ठेवायचं. तेलाचा नाही तर तुपाचा हात असा घ्यायचा हातावरती.
भरून घेऊ, सारण टाकून घेऊया त्याच्यात. घ्यायचे असं. हे पहा असं चिमटी आहे ना पूर्ण खालपर्यंत द्यायची, त्याच्यामुळं मग मोदकावरती ना कळी पण छान दिसते अशी. हे पहा असं खालपर्यंत कळी दिली ही केलेली मी, दुमतलेलं आहे खालपर्यंत असं जुळवायचं. हे पहा अशी होल असलेली चाळण घ्यायची आणि त्याच्यावरती हा कॉटनचा कपडा मी ओला करून टाकलेला आहे आणि त्याच्यावरती परत अजून पाणी लागलंच तर पाणी ओतायचं, पण ओलाच पाहिजे. हे पहा आपण जी एक वाटी रवा घेतला होता ना त्याच्यामध्ये बरोबर अकरा मोदक झालेत बघा. हे पहा पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण ही चाळण याच्यावरती ठेवून देऊ आणि गॅस बारीक करायचा आता आणि याच्यावरती एक झाकण ठेवूयात. मोदक उकडताना फक्त दहा मिनिट ठेवायचे. मोदक छान उकडले जातात आणि मीडियम गॅसवरती ठेवून दिलेले आहेत. आता दहा मिनिट झालेले आहेत.